Hello, welcome back to Priyanka's vlog. तर बघा, सकाळी सकाळी ना मी व्लॉगला सुरुवात केली आणि इथे ना म्हणजे हा 1-2 दिवसापूर्वीचा व्लॉग आहे बरं का. तर ना सकाळी सकाळी असं पाऊस आमच्या इकडे ना रोज पाऊस सुरू होतो. तर बघा आता इथे ना उर्वीला टिफिन वगैरे बनवून दिला आणि म्हटले हे अंथरूण वगैरे सगळं तसंच राहिलं होतं. तर म्हटले चला आता आपण आहे ना ती गेली आहे ना तर पटकन आहे ना अंथरूण वगैरे काढून घेऊया आणि आता घरातलं सगळं पसारा हा आहे ना आवरून घेऊया. तर मी इथे सगळं बघा आता तुम्ही बघू शकता कंडिशन घरातली सकाळी सकाळी ना अशीच असते बरं का. आता मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये असंच असतं, सकाळची धावपळ, मुलांचा टिफिन वगैरे, शाळेत जाणं, ऑफिसला जाणं मिस्टरांचं. तर त्यामुळे त्यांना त्यानंतर आहे ना 7 वाजता पाणी येतं ना, तर मग मी मशीनला कपडे लावले होते. त्याच गडबडीमध्ये कपडे वॉश करून झाले आणि स्पिनला टाकले मी. हे माझं सेमी मशीन आहे. तर ना मी ते कपडे स्पिनला लावत होते आणि ॲक्च्युली ना घरामध्ये ना सगळे कपडे कपडे झाले होते, कारण कपडे सुकतच नाही. वरती टेरेसवरती टाकले की पाऊस येतो, कपडे पुन्हा ओले होतात. मग असं पॅसेजमध्ये कपडे टाकावे लागतात. मग मी पॅसेजमध्ये पण माझे कपडे टाकले होते. त्यानंतर आहे ना टिफिन बनवून दिला आणि नाश्ता वगैरेचे सगळे भांडे जे आहेत ना आणि चहाचे वगैरे हे सगळे ना म्हटले घासून घेऊया आपण. तर इथे मिस्टरांनी नाश्ता केला होता आणि इथे चहाचे वगैरे आणि उरीचा जो टिफिन बनवला, कढई वगैरे असं, कढई तर नाही पण आपले हे. त्यानंतर आहे ना देवपूजा करून घेतली छान अशी मस्त स्वामी समर्थांची आरती पण केली मी 10 वाजता. आणि ना मला एकदम आहे ना प्रसन्न वाटलं आरती केल्यानंतर. दुपारी आहे ना उर्वी शाळेतून आली आणि तिचा ना मी अभ्यास चेक केला तर टीचरांनी तिला ना गुड असे मार्क्स दिले होते. तर बघा असे स्लीपिंग लाईन्स वगैरे तिने ना असं बऱ्यापैकी काढल्या होत्या आणि हा ना तिला होमवर्क दिला होता. त्यानंतर आहे ना मी ना म्हटले चला आपण आहे ना आता झाडे थोडे स्प्रे करूया. बरेच दिवस झाले झाडे स्प्रे केले नव्हते, तर स्प्रे करून घेतले, म्हणजेच झाडांना जराशी अंघोळ घालून घेतली मी वरतून पण पानांचे वरती. आणि हा माझा मनी प्लांट आहे ना खूप मस्त असा आहे ना फैलला आहे. मला तर खूप आवडतं, मला पूर्ण असं गॅलरीमध्ये ना भरून पाहिजे तो मनी प्लांट. तर ना आज प्लॅन होता आहे ना माहेरी जाण्याचा. म्हटलं आता मिस्टरांनी जेव्हा वेळ मिळेल ना दुपारी तेव्हा आपण निघूया. असंच जायचं होतं जरा आईला आणि भावाला भेटायला. तर मग आम्ही ना पाऊस, आम्हाला तर पाऊस सुरूच होता, आम्ही पावसातच निघालो.
पावसात आहे ना फिरायला फार मजा येते बरं का.
आणि इथे ना आम्ही निघालोच होतो माहेरी जायला. पाऊस खूप चालू होता पुढे बघा आता. आणि त्यानंतर आहे ना जरा म्हटले जाऊन येऊया एक चक्कर, आईला भेटून येऊया. तर माहेरी जातानाच खूप पाऊस होता. आणि हे बघा इकडे हिरवळ, बापरे, खूप छान दिसतंय. त्यानंतर घरी आईला वगैरे भेटली, भावाला भेटली आणि नंतर आहे ना थोडा वेळ होता तर शेतातच गेली डायरेक्ट. आणि मला खूप आवडतं असं शेतामध्ये वगैरे माहेरी गेली की काय पीक घेतलं आहे शेतामध्ये, काय नाही केलं आहे, तर ते बघायला खूप आवडतं. आणि मी नेहमी गेल्यावर अशी शेतामध्ये जात असते. तर मी भरपूर वेळेस लॉग बनवले, तर मी ना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शेतातल्या लॉगचा एक मी लिंक देते, तुम्ही नक्कीच बघा. याआधी मी तुम्हाला दाखवलेली आहे संपूर्ण शेती वगैरे. तर बघा आता पावसाळ्यामध्ये काय काय पिकं घेतले तर माहेरी, तर इथे ना टोमॅटो आहेत, 1 एकर टोमॅटो आहेत, म्हणजे 1 बिघा बोलतात तिकडे असं. तर पूर्ण एक म्हणजे संपूर्ण वावर असं म्हणायला गेलं तर टोमॅटोची लागवड केलेली आहेत. तर बघा आता म्हणजे जस्ट स्टार्ट झालेले आहेत, म्हणजे थोडे मोठे झालेले आहेत आणि काही जे आहेत ते जळून गेलेले आहेत, त्यामुळे असे गॅप गॅप दिसतोय. तर बघा आता छोटे आहे अजून, म्हणजे महिन्याभराचे, 1 महिन्याचे टोमॅटो आहे. जसं बाळ कसं 1 महिन्याचं 2 महिन्याचं असतं, तसे हे टोमॅटो 1 महिन्याचे आहे. तर आता अजून टोमॅटो फळ यायला सुरुवात नाही झाली, म्हणजे अजून टाईम आहे त्याला, 2-1 महिन्यानं सुरू होईल. तर हे पूर्ण आता एक संपूर्ण बिघाभर टोमॅटो आहे. तर त्या माझ्या आजी आहे, आजी पण शेतात गेल्या होत्या. आणि इकडे ना जवळच आहे ना विहीर पण आहे आणि विहीर ही ना 2 महिने झाले ना तेव्हा बांधलेली आहे. 2-3 महिने झालेत विहिरीला बांधून. आणि ना शेतामध्ये ना आता म्हणजे कोथिंबीर, मेथी हे सगळं आहे ना पिकं घेतलेले, म्हणजे पेरणी केलेली आहे. मेथीच्या भाजीची, कोथिंबीरच्या भाजीची, मका पेरलेली आहे असं. आणि हे टोमॅटो आहे. तर बघा खूप सुंदर असे टोमॅटो दिसत आहेत. पूर्ण 1 बिघा टोमॅटो आहे. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये कुठल्या पिकांचे ना लागवड केलेली आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि इकडे पाण्याचे कमी असते ना, त्यामुळे टोमॅटो वगैरे आणि मेथी असे पालेभाज्यांचं जास्त पिकं घेतले जातात. जरा पाण्याची कमतरता असते त्यामुळे. इकडे बघा आता मी ना तिकडे तुम्हाला आमची नवीन विहीर दाखवते. हे बघा खूप भरपूर असे म्हणजे मल्चिंग पेपरवर अशा पद्धतीने हे लावले जातात, टोमॅटो लावले जातात. आणि मल्चिंग पेपरच नाही तर विदाऊट मल्चिंग पेपरही टोमॅटोचं पीक घेतलं जातं. पण कसं आहे, उन्हाळ्यात हे लावले जातात ना, म्हणजे मे महिन्यामध्ये, मेच्या एंडिंगला पाणी कमी असतं, म्हणजे ड्रीप पसरवून मल्चिंग पेपर पसरवून आणि मग ते अशा पद्धतीने लावले जातात. म्हणजे जरा मग टोमॅटो हे जरा थोडे त्यांना पाणी आणि ग्रो व्हायला थोडी हेल्प होते अशा पद्धतीने. तर बघा इकडे आपली विहीर दाखवते मी तुम्हाला. आता मी विहिरीकडे चालले. मला नेहमी विहिरीमध्ये डोकवायची सवयी आहे. मी आमच्या घराजवळ म्हणजे आईच्या घराजवळ विहीर आहे ना, त्याच्यात फार वेळेस डोकवलेली आहे. तर इथे बघा आता पाणी वगैरे किती आहे, काय विहिरीत मासे दिसत आहे का, साप दिसत आहे का, हे बघायला ना मला फार इंटरेस्ट असतो. ही नवीनच विहीर आहे ना, त्यामुळे आजूबाजूने ना जरा म्हणजे असं झाडं वगैरे असं गॅप आहे. आता तो गॅपही भरून काढणार आहेत ते ते लोक. आणि इथे बांगडी टाकलेली आहे विहिरीला. आता बघा मी तुम्हाला विहिरीमधलं ना पाणी दाखवते. तर असं बाजूबाजूने मी चालली आहे. इकडे हे जे आहे ना ग्रीन दिसत आहेत, ही मका आहे. नुकतीच मका पण टाकलेली आहे ना, तर ती पण मका पण आता छोटी आहे. ही जी टाकी दिसते ना, ते खतं वगैरे टाकण्यासाठी तिथून पाणी घ्यायचं, मग फवाऱ्यामध्ये पाणी टाकून फवारे टाकून मग मारलं जातं अशा पद्धतीने. हे बघा बांधकाम नवीनच आहेत ना, त्यामुळे थोडा गॅप आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही बघा ही पूर्ण अशी विहीर भरलेली आहे. चला आजचा व्लॉग कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.